हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि आपापली काळजी घ्या. हां, तर चला, संध्याकाळी लय उशीर झालाय आज. दुपारपर्यंत व्हिडिओ बनवत बसली. व्हिडिओ बनवत बसली. रोहनला स्वयंपाक केला, 4-5 रोट्या बनवल्या, चटणी होती शेंगदाण्याची, दही, त्याला जेवण दिलं आणि मग जे काय नाही मी झोपली. अयो, लय वेळ झोपून गेली, कळलंच नाही काय. आणि आता उठली बघा. आता उठली म्हणजे कवा? 4:30 वाजता. जे झोपली ती 4:30 वाजता जागा आली. मला तर माहिती पण नाही मी किती वाजता झोपली ते. तर चला जाऊ दे आता. मग दुपारचंच काय बनवलंच नाही स्वयंपाक. त्याला जेवण दिल्याच्या नंतर जे झोपली ना मी आत्ता उठले 4:30 वाजता. आणि आता मस्तपैकी काय करणार आहे माहिती आहे का? सगळ्यात पहिले तर कडक चहा बनवणार आहे. हां, डोळे उघडतील ना, तर कडक चहा बनवणार मस्तपैकी, अद्रकवाला, अद्रकवाली चाय. हां, आणि चहा बनवून चहा पिणार आहे. आणि मग स्वयंपाक तर असा येईल तुम्हाला आता बघा. आता काय बनवते मला पण नाही माहिती. बेसन आहे तर आता बेसनाचंच काहीतरी बनवणार आहे. पण काय बनवणार आहे, काय बनवणार आहे सांगते सांगते. बेसनाची पोळी बनवणार आहे मस्त, हिरवी मिरची कांदा वगैरे टाकून चांगला कटकट कटकट करायचा कांदा आणि मस्त टाकून द्यायचा. बेसनाची पोळी बनवायची, रोट्या बनवायच्या. आणि खाणे का. हा, ऋषीचं आणि माझं. रोहन तर गेलेला आहे कामाला. तर चला आता लय उशीर होत आहे व्हिडिओ. आणि गरम बघा किती होत आहे, गरम बघा किती होत आहे. तर चला आता स्वयंपाक करते मी, चहापासून सुरुवात. तुम्ही पण या चहा प्यायला आणि आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. चला तर चला, हे बघा काम आमचं आलं बघा माघारी. का आला तर का आला रे? लाईटचं सा का आला?
भीज गया पावसाने.
हे का पावसात भिजून आलाय. कामाला गेलता खरं तर त्यो, आणि पाऊस आला म्हणून हे का आला माघारी. तर आता आमचा स्वयंपाक माझा पण वाढला. <laughs> मी काय बनवणार होते माहिती आहे का? बेसनची पोळी आणि रोट्या. म्हणलं रोहन तर गेला कामाला, आता फक्त ऋषीचा आणि माझा स्वयंपाक आहे. तर चला आता तू आलायस ना, छान मस्त बाबा. ठीक आहे, आता बनवते स्वयंपाक काहीतरी. काय बनवू आता भाजी सांग? डाळ बनवू का थोडीशी पातळ? हां, बेसनची पोळी तर बनवतीच बनवती, डाळ बनवती फोडणीची, लाल पिवळी. तर चला चहा बनवते आता. हे बघा दूधवाला सुद्धा आलता. हे बघा दूध पण घेतलंय बघा. हे पहिलं दूध होतं आणि हे बघा हे आता दूधवाला आलता. तर आता काम वाढलं म्हणजे वाढणार, जाऊ दे आता. पोराला पाऊस आहे ना, पावसामध्ये कसं काहीतरी करणार.
तर आला माघारी तो सुद्धा, तर छान वाटलं, पावसात भिजत नाही गेला. ह्या का पहिल्याचं दूध होतं आणि ह्या का आता परत दूधवाला आलता. तर चला आता दूध गरम करते. दिसतंय का? ह्या का, आणि हे पहिल्याचं दूध. तर चला या मस्तपैकी अद्रकवाली चाय प्यायला, चाय चाय. या सगळ्यांनी चहा प्यायला. रोहन घेऊन जा चहा तुझा. चहा नाही प्यायचा का?
या चाय प्यायला सगळेजण.
उचल चहा.
कंपनी की चाय पीता हूँ, घर की नहीं.
आता मग तर कंपनीचा चहा प्यायला असतो, आता घरची प्यायची चहा. हा कपडे चेंज केलेत ना, वल्ली झालती लई, असं भिजूनच आलता. अजून ते येते आता दुसरं. ऋषी आलाय का?
आलंय, आता जायचंय मला, लय सक्त आदेश आले.
कंपनीतून फोन आलाय, कंपनीतून फोन आलाय, आता परत जायचंय.
नोकरीची नोकरी.
एवढा पाऊस आलाय तरी पण जायचंय कामाला. बाई पोरांचं एक कमालच आहे बाबा. आता काय मला तर कळनच. या सगळ्यांनी चहा प्यायला. पाऊस येतोय हो का पाऊस.
अच्छा ठीक ना, बारिश आ गई थी ना, मैं उल्टा आ गया था, मैंने बेरा।
कोण आहे?
मैं आगे तो बोल रहा हूँ रोड पे।
चला जा, आलं पोरग कामाला जायचंय परत. आता चाललं बघा परत कामाला. काय हे कामाची बाई अजिबात टिकून द्या ना ती कंपनीवाली, फोनवर फोन, फोनवर फोन. चाललं आता परत. पावसा पाण्याचं दमानी जा बरं का रोहन. हा अजिबात घाई नको करूस हा. चल, हे अशी काम आहेत प्रायव्हेटमध्ये. आला चहा प्याला आणि निघाला. अगदी दमानी जा ये र. हा हेल्मेट घालन. हा करते मी बंद गेट, गेट बंद करायचं.
गेला. तर चला, मस्त आपलं पीठ मळून घेते मी आता, कारण रोहन गेला परत कामाला, येऊन परत कामाला गेला तो. पीठ मळते आणि ह्या का हिरवी मिरची आणि लसूण कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे. आपल्याला बनवायचे बेसन पोळी, तर पहिले रोट्या बनवून घेते मी. तर चला, असं पीठ मळून घेतलेलं आहे रोट्याचं. ह्या का तवा पण ठेवलेला आहे. लाईट पण गेली, गेली लाईट, गेली बघा लाईट. ह्या बघा मस्त असं टोपलेभर रोट्या बनवल्यात. ह्या बघा, आहे का टोपलंभर रोट्या बनल्यात बरं का, आता आपल्या झालेल्या आहेत. हा ह्या बघा. आणि आता मी आहे ना बेसन घेतलेलं आहे. हा पहिले तर तव्यामध्ये तेल टाकले राईचं, चांगलं कडून द्यायचं, थंड करायचं आणि मगच आपण बेसनाची पोळी बनवायची. तर त्याच्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यात टाकणार आहे मी कांदा आणि हिरवी मिरची. आता त्याच्यातच टाकणार आहे मी हळदी, कारण आहे ना हळदी लाल तिखट नाही टाकायचं. का नाही टाकायचं तर हिरवी मिरची जास्त टाकली ना त्याच्यामुळं. आता मीठ. चला आता हे कालून घेते. एवढंच फक्त हिरवी मिरची, कांदा, हळदी आणि नमक आणि बेसन. तर चला हे बघा असं कालून घेतलेलं आहे. आणि आता मी ह्याच्यात आहे ना असं मस्तपैकी बनवणार आहे. फिरून घेते हात जरा. तर चला का असं मस्तपैकी हातानेच फिरवायचं, सगळीकडं गोल करायचं असं. हे का झालं ना मस्त. दोन बनवणार आहे, दोन. आणि ऋषी आलेला आहे. हा का ऋषी?
मग नको दाखवू, खाली बघ.
हो का भेळ भेळ बनवली ऋषीने बसल्या बसल्या. ह्या का ते घेऊन आलता चिवडा, काय हे फरसाण आणि हे लाह्या. तर त्याने मस्तपैकी अशी भेळ बनवलेली आहे. तेव्हा आला रोहन तर गेला कामाला आणि ऋषी आलेला आहे घरी. तर आता मी पलटते बरं का, पहिलीच आहे, तुटली तर तुटली, तुटली तर तुटली, देखी जाएगी, पण नाही तुटली. है का? हा अशी मस्त पैकी बनली का नाही? कशी झाली? अगदी छान.
मस्तपैकी झाली.
कशी झाली रिशू?
मस्त झाली.
मस्त मस्त झाली आहे ना?
एकच नंबर झाली.
ह्याच गोष्टीवर दाखवू का तुला मग?
नको बाई.
तर चला, हे बघा अशी मस्तपैकी बनवलेली आहे. बघा दोन्ही साईडने. तर ह्याला मुडपते ना जरा, नाही तर तसेच तसेच ताटात काय त्याला खायची तर आहेच रिशूला. हे बघा अशा घी लावून रोट्या आणि अशी मस्तपैकी आजची थाळी आहे बरं का आपली हे. आजची थाळी म्हणायचं, अजून काही नाही. बघा हे घी लावून रोट्या आणि अशी बेसनची पोळी आणि शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी घेणार रिशू? शेंगदाण्याची चटणी. ह्या का आता हे रिशीचं
इकडचे गॅस की
काय कुठे? हा, हे काय ते चटणी.
पलीकडच्या रूम मध्ये बसून खायचं मग मी.
पलीकडच्या रूममध्ये भेळ पण घे, बोलो जेवायला सगळ्यांना.
या जेवायला सगळेजण.
त्या का भेळ पण घेतली आता. आणि ह्या काय आजचं जेवण आपलं असं आहे.
गरम आहे.
शेंगदाण्याची चटणी घे ना.
घेऊ का?
ये जेवाय बोलो सगळ्यांना.
या जेवायला सगळेजण.
ये जेवाय सगळेजण. तरी चाललेलं आहे मस्तपैकी, त्याला जेवण वाढले.
एकच नंबर भात येत आहे.
आता एकासाठी बनवायचं होतं बरं का त्याच्यासाठी, पण तो गेला ना, ते गेला कामाला. तर आता आम्ही दोघंच मायलेकरं मस्तपैकी चाललेलं आहे. दिसते हा हा दिसते का रे?
बेसन की पोळी.
काय माहिती फोन खराब झालाय, म्हणजे हे येत आहे पुढं. तर चला आता अजून एक गीते बनवू ना.
माल लागल्या बघ.
तर चला आजचं जेवण बघा आपलं असं आहे. मस्त मी पण घेतलेलं आहे जेवायला. हा मीच आहे, माझं ताट आहे हे. मी दुसरी बेसन पोळी बनवायला लागली ना, मना केली त्याने, नको म्हणला मम्मी नको बनवू, म्हणलं हीच भरपूर होईल दोघांना, तर बाद झाली एकच. मग आता ते बेसन तसंच ठेवलं, सकाळ बघून बनवाल त्याचं काहीतरी. तर चला ह्या का या जेवायला अशा मस्त रोट्या घेतलेल्या आहेत गरमागरम अगदी, आणि बेसनची पोळी घेतलेली आहे आणि शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे.
बेसनची पोळी.
आणि भेळसुद्धा घेतली आहे. तर आजचं जेवण बघा असं आहे माझं तर असं आहे. कसं वाटलं? छान वाटलं ना मग? हां, तर घरचं जेवण कसं का असताना छानच लागतं बाहेर खाण्यापेक्षा, नाही का मैद्याचं. तर चला हे बघा रिशूचं सुरू केलेलं आहे ऋषीने. हे बघा ऋषी बसलाय.
हाय.
या सगळे जेवायला.
गरम झाले, घाम आलाय बघ किती. कशी झाली आहे बेसन पोळी?
एक नंबर.
छान झाली आहे ना?
हम्म.
मस्त झाले. तर चला, या का असं जेवण चाललेलं आहे. रिशूचं पण चटणी घेतली आहे त्याने सुद्धा.
तुझा नाद कोण करी शकतंय का?
बेसनाची पोळी. हा?
तुझा नाद कोणी करी शकतंय का?
नाही नाही स्वयंपाकाला ना.
हम्म.
म्हणतोय स्वयंपाकाला मम्मी तुझा नाद काय कोण करणार आहे का? येते जसं येतंय तसं बनवायचं सगळ्यांनीच. तुला छान लागतंय ना?
हम्म.
तर चला.
पूर्ण युट्यूब फॅमिलीला छान लागतंय.
हा?
पूर्ण युट्यूब फॅमिलीला छान लागतंय.
पूर्ण यूट्यूब फॅमिली. अरे वा वा, धन्यवाद यूट्यूब फॅमिली. हां, ऋषी म्हणतोय पूर्ण यूट्यूब फॅमिलीला छान लागतं मम्मी तुझं जेवण, रेसिपी, असा ऋषीचं म्हणणं आहे. है ना ऋषू?
हम्म.
तर चला, आता ह्याच गोष्टीवर काय लय वाढवत नाही व्हिडिओ. तुम्ही पण या जेवायला आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. शुभरात्री. आणि खुश राहा सगळ्यांनी आणि जेवायला या मस्त गरमागरम.